योग्यवेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही, वारीच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा. मराठी माणसासाठी पाय चाटू आणि छाटूही, स्वार्थ साधायचा प्रयत्न केला तर अद्दलही घडवू. मनसे नेते संदीप देशपांडेंकडून राज ठाकरेंच्या दोन हजार सतरा मधील भाषणाचा व्हिडिओ शेअर. सुनील तटकरेंच्या सर्व अघोरी विद्या बाहेर काढणार, रायगडच्या पालकमंत्री पदावरून आमदार दळवींचा निशाणा. गोगावले पालकमंत्री होणं आमचा अधिकार असल्याची ही प्रतिक्रिया. संभाजीनगरात सात तासात दोनशे एकोणतीस अतिक्रमण भुईसपाट. मुकुंदवाडीत गुरुवारी रात्री तिघांवर शस्त्राने हल्ला. कारवाई विरोधात मुकुंदवाडी परिसरात स्थानिकांचं आंदोलन. निवडणूक झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात सर्व फुटेज नष्ट होणार, केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवल्याची शंका. पंचेचाळीस दिवसाच्या आत निकालाला आव्हान द्यावं लागणार. आळंदी संस्थानचे प्रमुख निरंजननाथ यांची पोलिसांसह माध्यमांवर मुजोरी. पुण्याच्या भवानी पेठेत पालखी दाखल झाल्यानंतरचा प्रकार. निरंजननाथ यांनी माध्यमांवर व्यक्त केला संताप. पुण्याच्या संगमवाडीत पुलाजवळ तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालख्या एकत्र, दोन्ही पालख्यांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ. अकराव्या जागतिक योग दिनानिमित्ताने पंतप्रधान मोदींचा विशाखापट्टणममध्ये पाच लाख लोकांसोबत योगाभ्यास. लहानांपासून वृद्धांपर्यंत, नेत्यांपासून जवानांची देशभरात योगासनं. अभिनेता तुषार घाडीगावकरची आत्महत्या, काम मिळत नसल्यानं नैराश्यातनं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती. बाहुबली, उनाड, झोंबिवली चित्रपटांसह अनेक मालिकांमध्येही साकारली भूमिका. शांततेच्या नोबेलसाठी पाकिस्तानकडून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची शिफारस. तर आपल्याला नोबेल मिळणार नाही, लोकांना सारं माहीत, ट्रम्प यांचं वक्तव्य. नमस्कार, मी अश्विन बापट. संध्याकाळचे पाच वाजता आपण बघताय एबीपी.